ज्या शेतकऱ्यांकडे पाणथळ जमीन आहे, म्हणजेच पाण्याचा निचरा हा कमी होणारी जमीन आहे किंवा पाणी तेथे संगळून राहते, तर अशा शेतकऱ्यांनी कापसाचं बियाणं कोणतं लावावं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, भरपूर शेतकऱ्यांकडे पाणी साचून असणारी जमीन किंवा पाण्याचा निचरा न होणारी जमीन असते आणि तेथे कपाशीची वाढ होत नाही आणि त्यांना पाहिजे तितकं उत्पादन हे मिळत नाही. तर याच व्हिडिओमधून आपण ज्या शेतकऱ्यांची पाणथळ जमीन आहे तर त्या शेतकऱ्यांनी कापसाची जात कोणती लावावी, याच्यामध्ये सगळ्यात पहिली जात, मी काही एक क्रम लावलेला आहे. मी कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही किंवा कोणत्याही कंपनीचा प्रचार करत नाही, फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल न व्हावी आणि त्यांना योग्य ते बियाणे मिळावं हेच माहिती या व्हिडिओमधून मी देणार आहे. व्हेरायटी निवडत असताना पाणथळ जमिनीमध्ये जर लेट व्हेरायटी गेली तर आपल्याला तिथे नुकसान शंभर टक्के पाहायला दिसून येणार आहे. तर आपण व्हेरायटी कोणती लावावी, बघा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, सोडून जाऊ नका. तुमच्यासाठी खरंच हा व्हिडिओ, असा व्हिडिओ किंवा अशी माहिती कुठेच मिळणार नाही. तर बघा, मी काही क्रम लावला आहे व्हेरायट्यांचा, त्याच्यामध्ये अजित सीडची अजित पाच ही व्हेरायटी जबरदस्त आहे, तुम्ही हिची लागवड करू शकता. तुलसी कंपनीची कबड्डी या व्हेरायटीची सुद्धा लागवड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. अंकुर कंपनीची तीस अठ्ठावीस हिची सुद्धा लागवड करू शकता, हे सुद्धा व्हेरायटी पाणथळ जमिनीसाठी चांगली आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर धरती कंपनीची मेरिट, हे मेरिट व्हेरायटीसुद्धा खूप जबरदस्त आहे, बोंडांची मालिका लागते आणि जास्तीत जास्त बोंड या व्हेरायटीला लागते आणि रिफ्लॅशसुद्धा या व्हेरायटीचा चांगला येतो, अशी ही धरती कंपनीची मेरिट आहे. अंकुर कंपनीची कीर्ती हे सुद्धा एक चांगली आहे. राशी कंपनीची सिक्स फाईव्ह नाईन हे सुद्धा एक व्हेरायटी चांगली आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवड करू शकता. त्याचप्रमाणे नाथ सीडची एन बी सी टेन हे सुद्धा एक जबरदस्त आहे. त्यानंतर नुजेवड सीडची नवनीत हे सुद्धा एक कापसाची जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. मी सांगितलेल्या व्हेरायट्या या तुम्हाला पाणथळ जमिनीमध्ये तीन बाय एक या फुटावर लागवड ही करायची आहे, तीन बाय एक फुटावर लागवड करायची आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर साऱ्या व्हेरायट्या आहे, आहे नाही असं नाही, परंतु मी सांगितलेल्या व्हेरायट्या अशा आहेत की त्या कुठेही मिळून जातात. त्याच्यामुळे मी तुम्हाला चांगल्या व्हेरायट्या, ब्रँड व्हेरायट्या, नाहीतर मार्केटमध्ये अशासुद्धा व्हेरायटी आहे की दीडशे रुपयाला भेटते आणि आठशे रुपयाला विकल्या जाते. मला त्याच्याबद्दल जास्त विषय घ्यायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही पाणथळ जमीन जर असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या कपाशीच्या पैकी किंवा कोणतीही कपाशी लागवडी करू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच प्रकारची नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.